नमस्कार, आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी बोलणार आहे 10 असे सुपरफूड जे केसांच्या हेल्थसाठी खूप महत्त्वाचे आहेत. बघा, केसांचे प्रॉब्लेम सर्वांनाच आहेत, म्हणजे एकतर हेअरफॉल आहे, केस पातळ होतात, केसांची वाढ होत नाही किंवा केस खूप डॅमेज असतात, डल होत असतात किंवा प्रीमॅच्युअर ग्रेइंग म्हणजे वेळेच्या आधी केस पांढरे होणं, अशा केसांच्या समस्या ऑलमोस्ट प्रत्येकाला आहेतच. तर असे काही 10 सुपरफूड मी तुम्हाला सांगणार आहे, ते जर तुम्ही रेग्युलरली घेतले तर केसांच्या बऱ्याच समस्या ज्या आहेत त्या तुमच्या कमी होतील. सो हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही संपूर्णपणे बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी PhD clinic पुणेची फाउंडरसुद्धा आहे. सो बघा, हेअरफॉल, हेअर थिनिंग किंवा केस डॅमेज होणं आणि खूप जणांना बऱ्याच ट्रीटमेंट घेऊनही केसांच्या समस्या ज्या आहेत त्या काही ठीक होत नाहीत. म्हणूनच हे जे काही मी 10 सुपरफूड तुम्हाला सांगणार आहे त्यातले 5 किंवा 6 जरी तुम्ही रेग्युलरली घेतले तर केसांच्या बऱ्याच समस्या तुमच्या कमी होतील. तर एक एक करून आपण बघूया की हे कुठले सुपरफूड आहेत. पहिलं जे आहे ते म्हणजे काही बिया आहेत, ते म्हणजे फ्लॅक्स सीड्स आणि चिया सीड्स. सो सर्वांना ह्या ज्या सीड्स आहेत त्याबद्दल माहिती आहे. तर ह्या सीड्समध्ये Omega-3 फॅट्स असतात आणि हेल्दी फॅट्स जे आहेत ते आपल्या केसांच्या हेल्थसाठी आणि आपल्या स्कॅल्पच्या हेल्थसाठी खूप महत्त्वाचे आहेत. सो बघा, बऱ्याच वेळा केस जे आहेत अगदी डल झालेले असतात, डॅमेज झालेले असतात किंवा त्यामध्ये काही जीव नाही असं वाटतं किंवा केसांची जी एक चमक आहे किंवा शाईन आहे ती गेलेली असते. तर हे बऱ्याच वेळा होतं Omega-3च्या कमतरतेमुळे. म्हणून जर तुम्ही रेग्युलरली या फ्लॅक्स सीड्स आणि चिया सीड्स घेतल्या तर तुमच्या केसांमध्ये एक चमक जी आहे ती मेंटेन राहील आणि केसांमधला जो डलनेस आहे तो कमी होईल. त्यासोबतच स्कॅल्पच्या हेल्थसाठी सुद्धा Omega-3 गरजेचं असतं. खूप जणांना ड्राय स्कॅल्पचा प्रॉब्लेम असतो किंवा डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असतो, तर तो सुद्धा कमी करण्यासाठी Omega-3 फॅट्स खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून रेग्युलरली तुम्ही फ्लॅक्स सीड्स आणि चिया सीड्स 2-2 चमचे घेऊ शकता. आणि हे फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स घेताना ते तुम्ही रोस्ट करून घ्या किंवा भिजवून घेऊ शकता. आणि डायरेक्टली खाल्ले तर खूप वेळा त्यातले पोषक तत्व जे आहेत ते आपल्या शरीराला नाही मिळत. म्हणूनच तुम्ही रोस्ट करून म्हणजे थोड्याफार भाजून किंवा जसं मी सांगितलं तुम्ही ते भिजवूनही घेऊ शकता. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे आवळा, ज्याला इंडियन गुसबेरी असंही म्हणतात. सो आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात आणि व्हिटॅमिन C असतं. सो अँटीऑक्सिडंट्स जे आहेत ते आपल्या केसांचे मुळं स्ट्रॉंग करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. सो आपल्या शरीरामध्ये काही टॉक्सिन्स असतात जे केसांच्या मुळांना डॅमेज करत असतात, तर ह्या डॅमेजपासून वाचवण्यासाठी अँटीऑक्सिडंट्स काम करत असतात. म्हणून जर तुम्ही रेग्युलरली आवळा खाल्ला तर केसांची मुळं स्ट्रॉंग होतात आणि हेअरफॉल सुद्धा कमी होतो. त्यासोबत व्हिटॅमिन C जे आहे ते सुद्धा केसांची मुळं स्ट्रॉंग करण्यासाठी खूप फायदेदायक असतात. म्हणून जर तुम्हाला प्रचंड प्रमाणात हेअरफॉल होत असेल तर तुम्ही आवळा रेग्युलरली घ्यायला पाहिजे. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे पालक. पालकमध्ये बरीच पोषक तत्व आहेत, जसे की फॉलेट आहे, आयर्न आहे, त्यानंतर प्रोटीन, व्हिटॅमिन A अशी बरीच पोषक तत्व आहेत. आणि त्यामुळे काय होतं, केसांच्या संबंधातील बरेच जे काही विकार आहेत ते कमी होऊ शकतात.
सो आयर्नच्या कमतरतेमुळे किंवा फॉलेटच्या कमतरतेमुळे सुद्धा प्रचंड प्रमाणात हेअरफॉल होतो. सो जर तुम्ही पालक रेग्युलरली घेतलं तर तुम्हाला त्यातनं आयर्न, फॉलेट मिळेल आणि तुमचा हेअरफॉल स्पेशली अनिमियामुळे किंवा जे रक्त कमी झाल्यामुळे जो हेअरफॉल होतो तो कंट्रोलमध्ये येईल. त्यानंतर व्हिटॅमिन ए जे आहे आणि प्रोटीन जे आहे ते केसांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही रेग्युलरली पालक सुद्धा घेऊ शकता. पुढचं जे आहे ते म्हणजे वॉलनट म्हणजे अक्रोड. सो अक्रोडमध्ये व्हिटॅमिन ए असतं, त्यानंतर बायोटीन असतं. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की बायोटीन आणि व्हिटॅमिन ई हे केसांच्या हेल्थसाठी किती महत्त्वाचं आहे. सो बायोटीन जे आहे ते केसांच्या वाढीसाठी, व्हिटॅमिन ई जे आहे ते केसांचे मुळं स्ट्रॉंग करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि वॉलनटमध्ये Omega-3 सुद्धा असतं. Omega-3 फॅट्स असल्यामुळे केस शाईन सुद्धा करतात, जे स्कॅल्पची हेल्थ आहे ती सुद्धा चांगली राहते आणि केसांची मुळं सुद्धा चांगली राहतात. व्हिटॅमिन ई हे एक अँटीऑक्सिडंट सुद्धा आहे, म्हणून केसांच्या मुळांना ते प्रोटेक्ट सुद्धा करतात आणि ओव्हरऑल केस गळती कमी होण्यासाठी ह्याचा खूप फायदा होतो. म्हणून तुम्ही 2 अक्रोड रेग्युलरली घेऊ शकता. पुढचं जे आहे ते म्हणजे पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बियांमध्ये झिंक असतं. बघा, झिंक युजली नॉन व्हेजिटेरियन फूड्समध्ये अधिक असतं, पण व्हेजिटेरियन एक चांगला सोर्स म्हणून भोपळ्याच्या बिया किंवा पंपकिन सीड्स हे आहे. तर तुम्ही 2 ते 3 चमचे रेग्युलरली पंपकिन सीड्स घ्यायला पाहिजे. तर झिंक काय काम करतं? बघा, जर तुमचे केस पातळ झाले असतील म्हणजे हेअर थिनिंगचा प्रॉब्लेम असेल आणि प्रचंड प्रमाणात हेअरफॉल होत असेल तर झिंक गरजेचं आहे. म्हणजे केसांची मुळं जेव्हा पातळ होतात, आपण जेव्हा बघतो कधी कधी की केसांचा आपला व्हॉल्यूम आधी खूप चांगला होता आणि हळूहळू हळू केस पातळ व्हायला लागलेत, असं जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला झिंकची कमतरता असेल. आणि म्हणूनच तुम्ही पंपकिन सीड्स किंवा ज्या भोपळ्याच्या बिया आहेत त्या रेग्युलरली खा, जेणेकरून तुमची केसांची मुळं व्यवस्थित राहतील आणि हेअरचा थिकनेस आहे तो वाढेल. म्हणजे केसांची मुळं जे आहेत ती स्ट्रॉंग होतील आणि ओव्हरऑल जे केस जे आहेत ते आपले जाड व्हायला लागतात. म्हणूनच हेअर थिनिंगचा प्रॉब्लेम कमी करण्यासाठी तुम्हाला भोपळ्याच्या बिया घेणं गरजेचं आहे. पुढचं जे आहे ते म्हणजे कढीपत्ता, ज्याला करी लीव्ज असंही म्हणतात. सो कढीपत्तामध्ये बीटा कॅरोटीन आणि प्रोटीन्स असतात. बीटा कॅरोटीन जे आहेत ते हेअर ग्रोथसाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण बऱ्याच वेळा बघा आपल्या केसांना जर पोषण व्यवस्थित मिळालं नाही तर केसांची वाढ होत नाही. म्हणून तुम्ही रेग्युलरली करी लीव्ज घ्या जर तुम्हाला केसांची वाढ हवी असेल तर. खूप जणांना असं होतं की केसांची वाढ जी आहे ती होतच नाही, म्हणजे एका लेंथपर्यंतच केस वाढतात, त्याच्या पुढे वाढत नाही. तर त्यामुळे जर तुम्ही रेग्युलरली करी लीव्ज घेतले तर केसांची मुळं स्ट्रॉंग होतात आणि नवीन हेअर सुद्धा येण्यासाठी मदत होते. करी लीव्ज जे आहेत ते तुम्ही ओरली सुद्धा घेऊ शकता किंवा त्याची पेस्ट बनवून किंवा त्याची पानं जी आहेत तुमच्या तेलामध्ये टाकून ती केसांच्या मुळांना सुद्धा लावू शकता, कारण त्याचा सुद्धा भरपूर फायदा होतो. सो म्हणून करी लीव्ज जे आहे ते केसांच्या हेल्थसाठी स्पेशली खूपच फायदेदायक आहे. पुढचा म्हणजे सातवा जो अन्नपदार्थ आहे तो म्हणजे अंडी. सो अंड्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात आणि प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं.
आणि प्रोटीन न मिळाल्यामुळे केसांची वाढ होत नाही, म्हणून रेग्युलरली प्रोटीन मिळण्यासाठी तुम्हाला अंडी घेणं गरजेचं आहे. सो अंड्यामध्ये बायोटीन सुद्धा असतं, जे केसांच्या वाढीसाठी गरजेचं आहे. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल किंवा अंडी खात असाल तर दररोज तुम्ही 2 ते 3 अंडी खायला पाहिजेत, जेणेकरून तुमच्या केसांची हेल्थ जी आहे ती चांगली होईल. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे दही. सो दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात आणि प्रोटीन्सही असतात. सो प्रोबायोटिक आपल्याला मिळणं गरजेचं आहे स्कॅल्पची हेल्थ व्यवस्थित ठेवायची असेल तर. सो बऱ्याच वेळा स्कॅल्पमध्ये इन्फेक्शन्स होत असतात, जसं फंगल इन्फेक्शन होणं किंवा डॅन्ड्रफ होणं सतत. तर हे जर प्रॉब्लेम तुम्हाला कमी करायचे असतील तर आपल्या गटमधले म्हणजे पोटामधले जे चांगले बॅक्टेरिया आहेत ते वाढणं गरजेचं आहे. म्हणूनच तुम्ही दही रेग्युलरली खा. सो दह्याने आपल्या पोटाचे हेल्थ व्यवस्थित राहते आणि ओव्हरऑल जे गट मायक्रोबायोम आहेत ते व्यवस्थित राहतात आणि स्किनमधले, स्कॅल्पमधले इन्फेक्शन्स आहेत ते कमी होतात. आणि ह्यामध्ये प्रोटीन्सही असतं जे केसांच्या वाढीसाठी सुद्धा खूप गरजेचं आहे. पुढचा जो पदार्थ म्हणजे 9वा जो पदार्थ आहे ते म्हणजे गाजर. तो गाजरमध्ये व्हिटॅमिन ए असतं. व्हिटॅमिन ए हे आपल्या स्कॅल्पच्या हेल्थसाठी आणि इव्हन केसांच्या हेल्थसाठी सुद्धा गरजेचं असतं. कधी कधी केसांमध्ये बघा हायड्रेशन नसतं आणि केस खूप अगदी डल दिसत असतात, स्प्लिट एंड्सचा प्रॉब्लेम होत असतो आणि हा खूप वेळा होतो व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे. सो जर रेग्युलरली तुम्ही गाजर खाल्ले तर केसांना आणि स्कॅल्पला सुद्धा एक हायड्रेशन मिळतं आणि स्कॅल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन सुद्धा वाढतं आणि केस गळतीचा त्रास कमी होतो आणि हेअर ग्रोथ होण्यासाठी सुद्धा मदत होते. त्यानंतर लास्ट किंवा 10वा जो पदार्थ आहे ते म्हणजे डार्क चॉकलेट. सो आपलं जे रेग्युलर येणारं चॉकलेट नाही, कारण त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण भरपूर असतं. सो डार्क चॉकलेट्स आहेत त्याच्यामध्ये ॲटलीस्ट 70% चॉकलेट पाहिजे. तर हे जर तुम्ही घेतलं तर हे खूप चांगलं सोर्स आहे अँटीऑक्सिडंटचं. बघा, अँटीऑक्सिडंट्स हे खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात आपल्या केसांच्या मुळांना स्ट्रॉंग ठेवण्यासाठी. बऱ्याच वेळा जो हेअरफॉल होतो तो होतो केसांचे मुळं डॅमेज झाल्यामुळे किंवा केसांच्या मुळांपर्यंत सर्क्युलेशन व्यवस्थित न झाल्यामुळे. तर अँटीऑक्सिडंट्स काय करतात, केसांच्या मुळांना प्रोटेक्ट करतात, जेणेकरून ते डॅमेज नाही झाले पाहिजेत. खूप वेळा जे काही पोल्युशन असतं किंवा आपण जे काही खराब पदार्थ खातो तर ह्यापासून प्रिव्हेंट करण्यासाठी अँटीऑक्सिडंट काम करत असतात. म्हणूनच केसांचं सर्क्युलेशन वाढवण्यासाठी आणि केसांच्या मुळांना स्ट्रॉंग बनवण्यासाठी तुम्ही डार्क चॉकलेट घेऊ शकता. सो हे 10 सुपरफूड आहेत. त्यातले तुम्ही जसं मी सांगितलं की 5 ते 6 जरी रेग्युलरली घेतले तरीही तुमच्या केसांची हेल्थ जी आहे ती व्यवस्थित राहील. So thank you for watching this video. तुम्ही जर हे पदार्थ रेग्युलरली घेत असाल तर तुम्हाला याचा काय फायदा होतो हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि जर तुम्ही घेत नसाल तर ह्या व्हिडिओ नंतर नक्की चालू करा आणि त्यानंतर मला सांगा की तुम्हाला ह्याचा फायदा झाला की नाही. सो हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा नक्की शेअर करा आणि पहिल्यांदाच जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.